तर दुर्घटनेत अडकलेल्या 38 नागरिकांना वाचवण्यात यश आलेलं आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ही माहिती दिली. घटना अत्यंत दुर्दैवी आहे, तर नक्कीच या घटनेची चौकशी केली जाईल. मंत्री आशिष शेलार यांनी सुद्धा याबद्दल प्रतिक्रिया दिली.
जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले 38 लोकांना सुरक्षित बाहेर काढले. NDRFची टीम, लोकल रेस्क्यू टीम त्या ठिकाणी काम करते आहे. स्थानिक लोक देखील मदत करतायत आणि बचाव कार्य सुरू आहे. 2 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. 6 लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे, त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या दुर्घटनेमध्ये आहेत, सापडलेत, त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देते.
दुर्दैवी घटना आहे, अपघात आहे. यात एकही जीव जाता कामा नये. जे दुर्भाग्याने सगळ्या माहिती समोर माझ्याकडे आलेल्या नाहीत, पण घटनाग्रस्त जे कोणी असतील त्यांच्या दुःखात तर आपण सगळेच सहभागी आहोत. घटनेत अजून दुखापत, इजा, जानमाल हानी होऊ नये ही अपेक्षा आहे. प्रशासन तसं कर्तव्य आणि कर्म करतंय. या सगळ्यातून घटना घडली ती का, कशामुळे, कारण काय याची चौकशी व्हावी अशी अपेक्षा आहे.